तर आज आपण बनवणार आहोत आंध्र प्रदेशची फेमस कैरीची चटणी. आणि भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल किंवा तोंडाला चव जर नसेल तर ही चटणी नक्की ट्राय करून बघा. आणि बनवायलाही खूप सोपी आहे, 5 मिनिटात तयार होते. आणि आंध्र प्रदेशमध्ये स्पेशल भातासोबत ही चटणी खातात आणि तशी ही चटणी पराठे आणि चपातीसोबतही चविष्ट लागते. चला तर शिकायची ना आंध्र प्रदेशची फेमस ही कैरीच्या चटणीची रेसिपी, तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही चटणी बनवण्यासाठी मध्यम आंबट असणारी कैरी घ्या. जर कमी आंबट जर कैरी जर असेल तर चटणीची टेस्ट एवढी खास लागत नाही, कारण तिच्यात आंबटपणा कमी असतो. आणि जास्त आंबट जर कैरी जर असेल तर आपण खाऊ शकत नाही, कारण दात खूप आंबतात. त्यामुळे मध्यम आंबट असणारी कैरी घ्या, म्हणजे मग चटणीची टेस्ट ही बॅलन्समध्ये राहील. चला तर ह्या कैरीचे सालं काढून कैरीला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊया. चला तर चुटकी वाजवताच आपल्या कैरीचे सालं काढून कैरीचे छोटे छोटे पीसेस तयार झालेले आहेत. चला तर गॅसची फ्लेम चालू करून त्यावरती कढाई ठेवून 5 ते 6 लाल मिरच्यांना भाजण्यासाठी टाकून घ्या. आणि मिरची ही तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्तही करू शकता. तर आपली 1 वाटी कैरीचे पीसेस आहे, तर त्यासाठी 5 ते 6 मिरच्या जर टाकल्या तर कैरीची चटणी ही मध्यम तिखट होते. आणि चटणी ही तुम्हाला किती तिखट हवी यानुसार तुम्ही मिरच्या कमी जास्तही करू शकता. आणि नंतर यात टाकायचे आहे 1 चमचा उडदाची डाळ आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि पाव चमचा मेथी दाणे टाकायचे. आणि ह्या सगळ्यांना आता जिऱ्याचा वास सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे सरासरी हाय फ्लेमवर 1 ते 2 मिनिटे चांगलं भाजून घ्यायचं. तर यांना आपण आता वास सुटेपर्यंत 1 मिनिट आणि 40 सेकंदांपर्यंत भाजून घेतलेला आहे. आणि यात टाकायचे आहे आता अर्धा चमचा पांढरे तीळ. आणि या सगळ्यांना आता सारखं हलवत हाय फ्लेमवर 30 ते 40 सेकंद भाजून घ्यायचं, तीळ तडतड उडेपर्यंत. तर हे सगळं आता चांगलं भाजून झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि ह्या मसाल्याला गार करण्यासाठी एका भांड्यात काढून घेऊया. मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तयार केलेले 1 वाटी कैरीचे काप टाकून घेऊया आणि तयार केलेला मसालाही टाकून घेऊया. यानंतर 1 चमचा गूळ टाकून घ्यायचा आणि ह्या सगळ्यांना आता मिक्सरमध्ये बारीक करून पेस्ट तयार करून घ्यायची. तर पेस्ट तयार झालेली आहे. इतकी बारीक ही चटणीची पेस्ट असायला हवी. नंतर गॅसची फ्लेम ऑन करून त्यावरती कढाई ठेवून 3 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि त्यात टाकायचे आहे आता पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यात टाकायचे आहे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या.
लसूण तळून असा कलर झाल्यानंतर यात टाकायचे आहे 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं. कढीपत्ता अशा पद्धतीने चांगला तळल्यानंतर यात टाकायचे आहे तयार केलेली चटणीची पेस्ट. आणि ह्या चटणीला आता तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे दाणेदार टेक्स्चरची आपली ही चटणी झाली पाहिजे. सरासरी हाय फ्लेमवर 3 ते 4 मिनिटे ह्या चटणीला चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. सरासरी आपली ही चटणी अर्धी वाटी भरेल, तर त्यासाठी पोहे खाण्याचा छोटा चमचा त्याने पाव चमचा मीठ टाकून घ्या आणि परत 2 मिनिटे ह्या चटणीला चांगलं परतून घ्या. तर हे बघा, तेल सुटून दाणेदार टेक्स्चरची आपली ही चटणी तयार झाली आहे. ह्या चटणीला आता एका वाटीत काढून घेऊया. चला तर आता ह्या चटणीला आपण आता भातासोबत सर्व करूया. तर खाण्यासाठी तयार झाली आहे आंध्र प्रदेशची फेमस कैरीची चटणी. तर शिकला आहेत ना परफेक्ट मेजरमेंटनी आंध्र प्रदेशची फेमस कैरीच्या चटणीची रेसिपी. तर आजची ही आंध्र प्रदेशची फेमस कैरीच्या चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी यूजफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. म्हणजेच अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. आणि तुम्ही ह्या चटणीला नक्की बनवून भातासोबत खाऊन बघा. खरंच खूप चविष्ट अशी ही तिखट आंबट गोड चटणी आहे आणि अशा ह्या पांढऱ्या भातासोबत तर खूप चविष्ट लागते. आणि खायचं कसं असं आंध्र प्रदेश स्टाईल हाताने. आणि माझ्या मुलाला तर ही चटणी आणि त्याच्यासोबत भात खूप आवडतो.